मी माननीय श्री विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिन्हेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. पाहू शकता, मी आलेलो आहे शंकर बाबाच्या भेटीला. पहा, वा शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मी आलेलो आहे. जय शंकर. पाहू शकता, सगळ्यात जुना जे कुणाला फोटो लागले, अन्नप्रसाद लागला, उदबत्ती लागली, काही लागले मित्रांनो, इथं घ्या. शंकर महाराज मठात आतमध्ये मंदिर आहे, मंदिरामध्ये हे सेवेकरी आहेत. इथं आपल्या बाबांची प्रतीक घ्या, फोटो घ्या, काही घ्या मित्रांनो. पाहू शकता, आपले बाबा आहेत. जय शंकर. मी शंकर सेवक आहे. मी राजगुरुनगर खेडवरून आलेलो आहे. माननीय श्री विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिन्हेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. पहा मित्रांनो, मी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांपर्यंत ह्या बातम्या पोहोचवत असतो. तुम्ही पहा मित्रांनो, इंस्टाला पहा, यूट्यूबला पहा, फेसबुकला पहा. जय शंकर. ए मित्र, पाहू शकता, हे शंकर महाराज मठामध्ये श्री सद्गुरू संत वर्य योगीराज शंकर महाराज समाधी ट्रस्ट प्रसादाचा वाटप इथं असतो मित्रांनो. पाहू शकता गर्दी. आपल्या महाराजांचं दर्शन झाल्यानंतर लोक इथं प्रसादाचा लाभ घेतात. अशी बसण्याची व्यवस्था केलेली आहे भरपूर अशी. पहा मित्रांनो, सगळे सेवक आहेत. तुम्ही सेवक आहे, मी सेवक आहे. पहा मित्रांनो, अन्न प्रसादाचा लाभ घ्या सर्वांनी. पहा मित्रांनो, सद्गुरू श्री सद्गुरू शंकर महाराज की जय. जगद्गुरु जगद्गुरु श्री शंकर बाबा महाराज धनकवडी. माननीय श्री विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिन्हेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. मी आलेलो आहे धनकवडी येथे शंकर सेवक म्हणून. पाच दिवस शंकर बाबांच्या सेवेसाठी राजगुरुनगरवरून पुण्यात पाच दिवस आलेलो आहे मित्रांनो. आणि आज बाबांचा अठ्ठ्याहत्तरावा समाधी सोहळा आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. मी सुप्रसिद्ध रील स्टार v.v.s मामा जरी झालो असं तर ते बाबांची कृपा आहे. बाबांनी मला घडवलेलं आहे. मी एक निमित्त आहे. लोकांनी मला बाबांनी आशीर्वाद दिला आणि मी मोठा झालो. असे सुप्रसिद्ध रील स्टार v.v.s मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिनेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. पाहू शकता मित्रांनो, तुम्ही आवर्जून धनकवडी येथे, पुन्हा सातारा रोड येथे शंकर बाबा समाधी सोहळ्याचा साक्षीदार व्हा. मी होत असतो मित्रांनो. धन्यवाद. हे पहा, इथं अन्न शिजवले जातं. कितीतरी कोटी लोक इथे अन्नप्रसादाचा लाभ घेतात. पहा मित्रांनो, ना भूतो ना भविष्य असं अन्नदान. वा मित्रांनो, बाबांनी जे जे लोकांना दिलंय तेच बाबांना देतात अशी पाहते. अरे हो, पहा, हे माझे मित्र आहे जुने, भरपूर मोठे हस्ती आहे, पण बाबांच्या सेवेत मी पाच दिवस राहिलो, तसे हे बी पाच दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस आपापल्या परीने प्रत्येकजण सेवा करतो. पहा मित्रांनो, हे बाबांचे सेवेकरी आहेत असं यांची खाते आहे मित्रांनो. धन्यवाद. पहा मित्रांनो, मी सेवेकरी शंकर महाराज वाटतो अन्नप्रसाद. वा. माननीय श्री विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिनेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. पाहू शकता, मी सेवेकरी शंकर बाबा सेवेकरी आहे मी मित्रांनो. राजगुरुनगर खेडहून आलोय. पाहू शकता मित्रांनो, शंकर बाबा समाधी सोहळा अठ्ठ्याहत्तरावा. मी राजगुरुनगरवरून पाच दिवस झाले इथं आहे. मी अन्न छत्रामध्ये अन्नदान करतो, अन्न प्रसाद लोकांना वाटतो. पाहू शकता मित्रांनो. जय शंकर बाबा. पहा मित्रांनो, जय शंकर. मित्रांनो, हे अन्न प्रसाद, अन्न हे प्रसाद. पहा मित्रांनो, असं बाबांचं, बाबांनी एवढं करून ठेवलंय की भक्तांना कधीच काही कमी पडणार नाही, एवढं बाबांनी करून ठेवलंय. इकडं फिराव दादा, हो दादा, दादा इकडं फिराव, हे एवढं घेऊ द्या फक्त. पाहू शकता, मी सेवेकरी श्री सद्गुरू शंकर महाराज समाधी सोहळा. दादा इकडून बघ.
निवांत. सद्गुरु श्री सद्गुरु श्री सद्गुरु शंकर महाराज समाधी मठ भक्तांसी कामधेनू श्री शंकर दत्तारू. गुरुदेव दत्त. पहा मित्रांनो, हे औदुंबराची विहीर आहे. वा, जय शंकर बाबा, जय शंकर बाबा. भरभरून दिलं बाबांनी भक्तांना, तसंच लोकांना तुम्ही या, तुम्हालाही देणार आपले बाबा शंकर बाबा. मी शंकर सेवक विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा. पाहू शकता मित्रांनो, मी सुप्रसिद्ध रील स्टार v.v.s मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा. मी आलेलो आहे शंकर सेवक म्हणून शंकर बाबाच्या दर्शनाला धनकवडी येथे. पाहू शकता ह्याच विहिरीमध्ये बाबा स्नान करायचे. पहा मित्रांनो, वा, गुरुदेव दत्त. मी शंकर सेवक. वा, गुरुदेव दत्त. जय शंकर, जय शंकर. ओम नमः शिवाय. गुरुदेव दत्त. मी शंकर सेवक गुरुदेव दत्त. जय शंकर. दोनच मिनिटं.
पाहू शकता मित्रांनो, मी सुप्रसिद्ध रील स्टार व्ही एस मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिनेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. मी आलेलो आहे अठ्ठ्याहत्तरावा शंकर समाधी सोहळा इथे धनकवडी इथे, पुन्हा सातारा रोड. मित्रांनो, तुम्ही सर्वांनी आवर्जून या. मी येत असतो, तुम्ही या मित्रांनो. मी पाच दिवस सहा दिवस पाच दिवस सेवेकरी होतो. तुम्ही एकदा सेवेचा मान घ्या. मी मित्रांनो आलेलो आहे राजगुरुनगर खेडवरून, पानमळा, सांडभोरवाडी, तिनेवाडी, राजगुरुनगर, खेड. तुम्ही या मित्रांनो. आज बाबांचा म्हणजे पाच तारीख, आज समाधी सोहळा आहे मित्रांनो. मी सुप्रसिद्ध स्टार व्ही एस मामा, सोमवार आहे मित्रांनो. तुम्ही आवर्जून या. मी आलेलो आहे. जय शंकर. शंकर सेवक फक्त आणि व्ही एस मामाला घडवलं आहे फक्त शंकर बाबांनी. मी सुप्रसिद्ध रील स्टार व्ही एस मामा जरी झालो असेल, ती बाबांची कृपा आहे. जय शंकर बाबा. वय वर्षे एकशे दहा, आजही शंकर बाबाच्या दर्शनासाठी लांबून लांबून आलेले आहेत. पहा मित्रांनो, तुम्ही आवर्जून दर्शनाला या. आई ही माझी आई आजही जवळजवळ एकशे दहा वर्ष झाले तरी बाबांच्या सेवेत दर्शनाला येते. अठ्ठ्याहत्तरावा समाधी सोहळ्यासाठी माझी आई आलेली आहे. तुम्ही या मित्रांनो, मी येत असतो. धन्यवाद. हा मित्रांनो, सेवेकरी मी शंकर बाबा सेवेकरी याचा अर्थ काय पहा. सेवेकरी शब्दाचा अर्थ अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. वाह, मी सेवेकरी. मित्रांनो, नारळ घ्या, गुलाब घ्या, चापा घ्या. आपल्या बाबांसाठी जे जे नेता येईल ते न्या मित्रांनो. मी नेत असतो, तुम्ही न्या मित्रांनो. पाहू शकता, ह्या आई साहेब बऱ्याच वर्षापासून इथं हाराचा व्यवसाय करतात. आपल्या बाबांच्या सेवेसाठी सगळेजण सेवेकरी आहेत. मी बी सेवेकरी आहे, तुम्ही सेवेकरी आहे मित्रांनो. पहा मित्रांनो, पाहू शकता, आमचे महापौर दत्ताभाऊ धनकवडे हे सुद्धा सेवेकरी आहेत. जय शंकर, जय शंकर. पहा मित्रांनो, आज दहा ते पंधरा दिवस झाले सोहळ्याचे मानकरी व्हा मित्रांनो. मी झालेलो आहे, तुम्ही व्हा. पाहू शकता मित्रांनो, गर्दीच गर्दी आपल्या बाबांसाठी. सगळ्यांनी बाबांच्या दर्शनाला या. मी येत असतो, तुम्ही. पुन्हा सातारा रोड, अख्खा पुन्हा सातारा रोड बंद करून टाकलाय फक्त बाबांसाठी, फक्त आणि फक्त आपल्या बाबांसाठी.
शंकर नमो नमः, श्री शंकर नमो नमः.
पाहू शकता मित्रांनो, मी सुपर नमस्कार, v v s मामा उर्फ विलास मित्र सांडभोर मामा. मी रील स्टार झालोय, यांच्यामुळे झालोय, यांच्यामुळे झालोय. सेवे ही सेवेकरी बाबा शंकर बाबा समाधी सोहळा अठ्याहत्तरावा ही बाबांमुळं मी रील स्टार झालो. हे नंदी आहे, हे आपलं वाहन आहे मित्रांनो, पाहू शकता. असं ना भूतो ना भविष्य हे वाहन बघायला मिळतं. स्वतः मी सुद्धा हजर आहे सगळा मागणे असा हे लांबून मागणे, मागणे सगळे घ्या. हे लांबून घे लवकर लवकर. अख्खं घे बाळा, याला नंदीला अख्खं घे. वा पहा मित्रांनो, नाद नाही करायचा. यांना घे रे, यांना घे, मला नको घेऊ. ये, ये.